जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे काठापूर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे भव्य दिव्य काठापूर केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या काठापूर केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत ते. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4मधून वाटेगावकरांचा बादल व गोटचा सर्जा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5मधून गजा 4x4 देखील आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 2मध्ये घोटचा सर्जा विरुद्ध गजा यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1मधून शाकीर पठाण यांचा राजा व नाशिककरांचा बाजी आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3मधून घोटावडे मुळशीकरांचा लक्ष आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5मधून सप्तहिंद केसरी सुंदर बॉस व चिपळूणकरांचा बिरजा आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 3मध्ये शाकीर पठाण यांचा राजाविरुद्ध घोटावडे मुळशी यांचा लक्षविरुद्ध सुंदर बॉस यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 1मधून द्वारलीकरांचा हरण्या 722 व जलवा आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3मधून शाकीरभाई यांचा चिमण्या व कारुंड एक्सप्रेस यांचा चिके आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4मधून सोन्या 2211 व भावरे आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5मधून छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन व कबीर आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 5मध्ये कारुंड एक्सप्रेस चिक्या विरुद्ध सोन्या 2211 विरुद्ध लखन यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1मधून फंट्या व मल्हार आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 6मधून मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर व शेवायाबांचा पाखरे आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 7मधून पिंटू शेट मोडकवडके यांचा सुंदर रूप कॉकटेल व उर्मिलाता यांचा अर्जुन आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 1मध्ये बकासूर विरुद्ध कॉकटेल विरुद्ध ब्राह्मणीकरांचा फंट्या यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3मधून पिस्टन 2211 व गिरवीकरांचा रुद्र आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 2मधून मानगरकरांचं वादळ आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 6मधून समाजसेवक संतोष टोडकर यांचा साई व वजीर आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 7मध्ये मानगरकरांचा वादळ विरुद्ध समाजसेवक संतोष टोडकर यांचा साई यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.